नमस्कार सखींनो, आपल्या Relax My World या चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. माझा आजचा हा विषय आहे, आहे तो मधुमेह रुग्णांसाठी. त्यामुळे माझ्या या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, लाईक अँड कमेंट करायला नक्की विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मधुमेहाच्या रुग्णांनी आपल्या आहारामध्ये आवर्जून कोणत्या भाज्यांचा समावेश करावा याबद्दल मी तुम्हाला आज सांगणार आहे. आजकाल सर्वजण सकस आहाराकडे वळले असले तरी मधुमेहाच्या रुग्णांना त्यांच्या आहाराची खूप काळजी घ्यावी लागते. मधुमेह हा रक्तातील साखरेच्या उच्च पातळीशी संबंधित आजार आहे. आजकाल हा एक सामान्य आजार आहे जो कोणत्याही वयातील व्यक्तीला होऊ शकतो, जो खूप प्राणघातक ठरू शकतो. अनेकांना या समस्येचा सामना करावा लागत आहे. आजकाल सर्वजण सकस आहाराकडे वळले असले तरी मधुमेहाच्या रुग्णांना मात्र त्यांच्या आहाराची खूप काळजी घ्यावी लागते. चला तर मग जाणून घेऊया मधुमेहाच्या रुग्णांनी रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी कोणत्या भाज्या खाव्यात. पहिली भाजी आहे पालक. पालक हे फोलेट, आहारातील फायबर, जीवनसत्वे ए, बी, सी, ई आणि के चा उत्तम स्रोत आहे. फायबर पचनास विलंब करते, ज्यामुळे साखरेचे चयापचय लवकर होत नाही आणि रक्तातील साखरेची पातळी सुधारते. त्यामुळे पालक हा एक खूप महत्त्वपूर्ण भाजीचा प्रकार आहे जो मधुमेह रुग्णांनी नक्की खावा. दुसरी भाजी आहे कारले. अनेकांना कारलं खायला अजिबात आवडत नाही, पण ही कारले आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. त्याचबरोबर त्यात भरपूर अँटीऑक्सिडंट्स असतात, ज्याचा तुम्ही तुमच्या आहारात सहज समावेश करू शकता. कारल्यामध्ये मधुमेहविरोधी गुणधर्म असतात, जे त्याच्या रक्तातील साखर कमी करण्याच्या प्रभावासाठी ओळखले जाते. कारल्याचा रसही पिण्यासाठी खूप उपयुक्त आहे, जे पॉलीपेप्टाइड पी म्हणून ओळखले जाणारे इन्सुलिन सारखे संयुग आहे. त्यामुळे मधुमेह रुग्णांनी कारल्याचा उपयोगही नक्की करावा. तिसरी भाजी आहे फुलकोबी. फुलकोबी हे आवश्यक खनिजे आणि पोषक तत्वांचे भांडार आहे. सुपरफूडमध्ये प्रथिने, मॅग्नेशियम, फॉस्फरस, पोटॅशियम आणि मॅंगनीज देखील असतात. फुलकोबीमध्ये पाच ते पंधराच्या दरम्यान जी आय असते, जे मधुमेह असलेल्या लोकांसाठी चांगले मानले जाते. फुलकोबीमध्ये उच्च फायबर देखील असते, जे रक्तातील साखरेतील चढ उतार रोखण्यासाठी फायदेशीर आहे. फुलकोबीचा उपयोगही नक्की करून पाहावा. चौथी भाजी आहे जुकिनी. जुकिनी भोपळ्यासारखीच असते, तरी ती आकाराने लांब असते. त्यात कॅरोटिनोइड संयुगे जास्त असतात, जे हृदयाला निरोगी ठेवण्यास मदत करतात आणि काही कर्करोगांपासून संरक्षण करू शकतात. त्यात कॅलरी कमी आणि फायबर जास्त आहे.
पाचवी भाजी आहे लेट्यूस. वेगवेगळ्या प्रकारच्या कोशिंबिरीसाठी वापरण्यात येणाऱ्या लेट्यूसमध्ये सर्व फायबर आणि पाणी जास्त आहे. विशेषतः लाल पानांच्या कोशिंबिरीसाठी वापरण्यात येणारा लेट्यूसमध्ये व्हिटॅमिन के मध्ये जास्त आहे, जे रक्त आणि हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. कोशिंबिरीसाठी वापरण्यात येणाऱ्या या लेट्यूसमध्ये इतर पदार्थांसह एकत्र केल्याने त्यांचे शोषण कमी होण्यास मदत होते, जे रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत करते. मग सखींनो, माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा आणि बाजूला जे बेल आयकॉनचे बटन आहे ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळतील. सखींनो, हे उपाय करण्याआधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. चला तर मग पुन्हा भेटूया आपल्या रिलॅक्स माय वर्ल्डच्या नवीन व्हिडिओमध्ये.